नमस्कार, आज आपण वरण फळं बनवूया. पटकन होणारा पदार्थ आहे आणि कमी साहित्यामध्ये. भाजी पोळी न करता आपल्याला हे पोटभर जेवण होतं आपले. जर भाजीला काही नसलं तर हे असं करायचं घरी. सगळ्यांचं मस्त आवडीचा पदार्थ आहे आमच्या घरामध्ये. आता मी ही डाळ घेतली, मुगाची आणि तुरीची डाळ घेतली, दोन्ही मिक्स. पाऊण वाटी तुरीची डाळ घेतली आणि पाव वाटी मुगाची डाळ घेतली आणि अर्धा तास भिजत घातली. 2 ते 3 पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायची. आता मी हे जे एक वाटी आपण डाळी घेतल्या होते याला 2 वाटी पाणी घातलं आणि थोडंसं तेल आणि हळद टाकून हे आता कुकरमध्ये आपण डाळ शिजवून घेणार आहोत. आता आपण तयारी करून घेऊया. गुळ भिजत घातला मी. आमच्याकडं गोडच करतात शक्यतो, तुम्ही हवं तर आमसूल पण वापरू शकता. आता हे मी खोबरं, अद्रक, लसूण, ओलं नारळ आहे, छान कुटून घेणार आहे. आता कणिक घेतली आणि मीठ घालून छान घट्ट भिजवून घ्यायचं. छोट्या छोट्या 4 पोळ्याची कणिक भिजवायची. छान घट्ट अशी कणिक भिजवून घेतली मी. आता कणिक थोडीशी बाजूला ठेवूया आणि वरण आपण फोडणी करून घेऊया. तेल घातलं, कढई गरम करायला ठेवली, तेल घातलं, हिंग फोडणीमध्ये, जिरे, मोहरी. आता आपण हे कुटून घेतलेलं अद्रक, लसूण, खोबरं ते घालूया. थोडीशी कोथिंबीर, कढीपत्ता छान मिक्स करून घ्यायचं. हळद घातली आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. मी 3 चमचे तिखट, थोडी कसुरी मेथी आणि एक टमॅटो चिरून घातला बारीक, गावरान टमाटा आहे, थोडीशी कोथिंबीर आणि हे गुळाचं पाणी गाळून घ्यायचं. म्हणजे कचरा वगैरे असला तो चाळणीने गाळून घ्यायचं. आणि हे आपलं 2 चमचे सांबार मसाला घातला, छान परतून घ्यायचं. उकळी येऊ द्यायची 1 मिनिटभर आणि त्यानंतर आपण हे वरण घालायचं. आणि नंतर आपण गरम पाणीच घालायचं, थंड पाणी नाही घालायचं, कारण थोडीशी चव बदलते. आणि पातळसरच ठेवायचं, जास्त घट्ट नाही करायचं आहे वरण. चवीनुसार मीठ घालूया. छान मिक्स करून झाकण ठेवूया, कारण उकळी येईपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊ. आता छान तेल लावून हे पीठ मी मऊ करून घेतलं, कारण आपल्याला जास्त पिठाचा वापर नाही करायचा. तुम्हाला दाखवते मी हे छोटे छोटे कसे करतात ते. याला चकुल्या म्हणतात. एकदम पातळ करायचे आणि असे घडी घालून ठेवायचे. हे तुम्हाला 2-4 करून दाखवते हे. आणि नंतर माझी जी वेगळी पद्धत आहे ती तुम्हाला दाखवते, पटकन होणार. छोटासा उंडा घेतला मी कणकेचा, एकदम पातळसर पोळी लाटून घ्यायची आपल्याला. पिठाचा वापर कमी करायचा. बघू शकता किती पातळ. आणि ह्या अशी काप करून घ्यायची, पटकन होतात.
तोपर्यंत वरणाला पण उकळी येते. आता हे सगळं करून घ्यायचं आणि एका पाटावर काढून घ्यायचं, कारण चिटकत नाही पाटावर काढल्यामुळं. आता हे 3 ते 4 पोळ्या करून घेतल्या मी, एकदम पातळ पातळ, पोटभर जेवण होते. तूप वगैरे घालून मस्त लागतं. आता हे आपलं सगळं करून झालं. आता वरणाला पण उकळी आली. आता आपण हे उकळी आल्यानंतरच वरणामध्ये सोडायचं ते, कारण ते चिटकत नाही एकमेकाला. आता गॅस कमी करायचा आणि मंद गॅसवरती एक 4-5 मिनिट छान याला शिजवून घ्यायचं आपल्याला. छान शिजल्यामुळं मऊ लागतात छान आणि चिटकत नाही एकमेकाला. तर थोडं अर्धवट झाकण ठेवायचं. तर आपलं सगळं टाकून झालं. तुम्ही याच्यामध्ये बटरही घालू शकता किंवा 1-2 चमचे तेल पण घालू शकता. छान लागतं चवीला पण. आणि लोणचं पापड तोंडी लावण्यासाठी. आता आपण हे 4 ते 5 मिनिट छान शिजवून घेऊया. आणि अधूनमधून थोडंसं हलवत राहायचं, म्हणजे खाली पण लागत नाही. कमी गॅस ठेवायचा. छान शिजलं गेलं, बघू शकता किती सुंदर कलर आला आणि चवीला छान. भाजीपोळी करायचा जर कंटाळा आला असेल तर हे एकदम सोपी पद्धत आहे, पटकन होणारी आणि सगळ्यांचं पोट भरते. आमच्या घरात तर खूप सगळ्यांना आवडते हे. तूप घालायचं वरून भरपूर, मस्त छान आपले वरण फळं तयार. बघू शकता तुम्ही,
चवीलाही छान झाले आणि दिसायलाही छान आहे. धन्यवाद.